आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
इस्लामपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे अनुदान त्वरित मिळावे या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं ट्रॅक्टर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. आज सोमवारी सकाळी येथील तहसील कार्यालय परिसरातून सुरू झालेला मोर्चा वाळवा पंचायत समितीवर धडकला. मोर्चामध्ये परिसरातील शेतकरी बैलगाडी व ट्रॅक्टरवर वाहनासह सहभागी झाले होते. शहर अध्यक्ष शहाजी पाटील म्हणाले, गेले वर्षभर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे अनुदानच मिळाले नसल्याने या योजनेची कामे सध्या ठप्प झाली आहेत. त्यामुळे वाळवा तालुक्यात लाखो रुपयांचे अनुदान थकीत आहे. याचा फटका शेतकरी, पशुपालक, गोरगरीब नागरिकांना बसला आहे. ग्रामरोजगार सेवकांचे मानधनही मिळालेले नाही. रोजगार हमी योजनेची कामे पूर्ण होऊनही अनुदान न मिळाल्याने लाभार्थी आर्थिक संकटात सापडले आहेत. यावेळी राष्ट्रवादी जिल्हाप्रमुख देवराज पाटील, विजयराव पाटील, संजय पाटील, वैभव शिंदेसह महिला राष्ट्रवादीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथे वैभव शिंदे, विजय पाटील बापू, देवराज पाटील, संजय पाटील यांनी सरकारवर निशाणा साधला, तर गटविकास अधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं.
रानात जाण्यासाठी रस्ता नाही, घरकुलचे हप्ते जमा नाहीत, संडास बाथरूमचे या ठिकाणी मोर्चा काढलाय. त्यासाठी आपण या सरकारचा निषेध करून आपल्या सर्व मागण्या आपण या ठिकाणी आज ठेवूया. त्यासाठी रेठरे धरण ग्रामपंचायतच्या वतीने सुद्धा आम्ही सर्वजण या आमचे गावकरी सर्व ग्रामपंचायत सदस्य या निषेधामध्ये सामील आहेत. एवढंच बोलतो आणि थांबतो.
व्हाईस चेअरमन शशिकांत बोलणार आहेत आणि इथून पुढच्या सर्वच वक्त्यांना एक नम्र विनंती करतो की आपलं या सरकारच्या निषेधाबद्दल हे भाषण आहे जे व्यक्त करायचं आहे ते.